आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
तिवसा मतदारसंघाचे नवनियुक्त आमदार राजेशभाऊ वानखडे यांचा तळेगाव दाभेरी येथील भव्य नागरी सत्कार सोहळा संपन्न झाला. आमदार राजेशभाऊ वानखडे यांनी मंचावर बोलताना म्हटले की, माझा सत्कार करण्यापेक्षा मला मतदारसंघातील कोणते विकास कामे करायचे आहेत ते सांगा. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून मला निवडून आणून दिले म्हणून मी आमदार झालो, असे मोकळ्या मनाने आमदार राजेशभाऊ वानखडे यांनी आपले मन व्यक्त केले. त्याचबरोबर मी पाच वर्षात शेतकरी, विद्यार्थी, गोरगरीब जनतेचे कामं करून माझे कर्तव्य पार पाडणार असल्याचे त्यांनी यावेळेस म्हटले. या सत्कार समारंभाला गावातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. पहा सविस्तर बातमी नॅशनल सर्कल न्यूज, जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरे.
आता तुमच्या डीपीसी स्मशानभूमीवर आणि आता मी सावरकर थोडासा वेळ झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, कारण नागपूरला गडकरी साहेबांनी एक मिटिंग ठेवली होती. मिटिंग ठेवली होती. मिटिंग कशासाठी होती की संत्रा उत्पादक शेतकरी जो आहे त्याच्यासाठी काय केलं पाहिजे. आपलं जे फळ आहे, आपल्या त्या फळात बियांची संख्या जास्त आहे आणि मग ते ज्यूस काढताना त्याला कडसरपणा येतो, कोणतं रोपटं वापरलं पाहिजे, याच्यावर संशोधन चालू आहे. आणि गडकरी साहेब मोठ्या मनाचा माणूस आहे, काम करणारा माणूस आहे, विकास पुरुष आहे. एवढं रस्ते आणि हे सगळं जाळं दिसते आपल्याला, हे सगळं गडकरी साहेबांच्या माध्यमातून माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात हे सगळं होत आहे. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मुख्यमंत्री झाल्यानंतर जो शंभर दिवसाचा कार्यक्रम आहे, एक.